जत येथील ऐतिहासिक श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूलच्या व्याख्यानमालेला यंदा 31 वर्षे पूर्ण होत आहे. श्री संत ज्ञानेश्वर व्याख्यानमाला या नावानं सदरची व्याख्यानमाला प्रतिवर्षी घेतली जाते. यंदा अहिल्यानगर येथील सुप्रसिद्ध वक्ते व आध्यात्मिक व्यक्तिमत्व असलेल्या गणेश शिंदे सर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. विद्यार्थ्याच्या जडणघडणीमध्ये पालकांची भूमिका या विषयावरती त्यांचं व्याख्यान झालं. पाहूया.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या नावानं चालणारी ही व्याख्यानमाला आहे. ज्ञानोबा माऊलींचा समाधी सोहळा 17 तारखेला आळंदीमध्ये होतोय. आज आळंदीमध्ये मोठी यात्रा होती, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोक आळंदीमध्ये आली होती. ज्ञानोबारायांच्या जन्माचं 750वं वर्ष महाराष्ट्रातच नव्हे, देशभरातच नव्हे तर जगभरामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून ते साजरं होतं. आणि अशा पार्श्वभूमीवर माऊलींच्या नावानं चालणारी ही व्याख्यानमाला, त्याचं 31वं पुष्प आणि विद्यार्थी पालक या अनुषंगाने तुमच्या समोर बोलणं, मला वाटतं आपण सगळ्यांनी थोडंसं ज्ञानोबारायांच्या चरित्रामध्ये, ज्ञानोबारायांच्या साहित्यामध्ये डोकावून पाहिलं पाहिजे. आपल्याला सगळ्यांना आपली आपली भूमिका समजू शकेल. ज्या ज्ञानोबारायांनी आयुष्यभर प्रचंड दुःख सहन केलं, वेदना सहन केल्या, भिक्षा मागायला जर गेले तर लोकांनी त्यांच्या झोळीमध्ये दगडमाती टाकली, इंद्रायणीमध्ये स्नानाला गेले तर लोकांनी स्नान करू दिलं नाही, संन्याशाची पोरं म्हणून त्यांना वाळीत टाकलं. आणि एवढी सगळी दुःख सहन करून सुद्धा ज्या वेळेस ज्ञानोबारायांना भगवंताकडे मागायची वेळ आली तर ज्ञानोबाराय म्हणाले, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीचा. त्यावेळी मात्र ज्ञानोबारायांनी कोणताही द्वेष मनात ठेवला नाही, कोणतीही ईर्ष्या मनात ठेवली नाही. आणि देवा ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे, हा एवढा मोठा विचार ज्ञानोबारायांनी मांडला. मला माहित आहे की आपण सर्वसामान्य माणसं आहोत, पण मी म्हणेल या सकल संतांचा जो मनाचा मोठेपणा आहे त्यातला किंचितचा जरी मनाचा मोठेपणा आपल्या ठाई आला तरी आपलं जगणं सुंदर होऊन जाईल. ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, महाराष्ट्रात जन्माला आलेल्या सगळ्या संतांनी चालावं कसं, बोलावं कसं, वागावं कसं याचा एक आदर्श तुमच्या माझ्यासमोर घालून दिलाय. आणि म्हणून येणाऱ्या पिढ्यांच्या जडणघडणीमध्ये काही संस्कार त्यांच्यापर्यंत पोहोचवत असताना संत साहित्याकडे आणि संतांच्या एकंदरीत आदर्शांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मला मान्य आहे, नवीन तंत्रज्ञान येतं, टेक्नोसेवी असलं पाहिजे, नवीन तंत्रज्ञान मुलांपर्यंत पोहोचवलं पाहिजे, भौतिक सुविधांचा विचार केला पाहिजे, नवनवीन गोष्टी मुलांच्या पुढ्यात नेऊन ठेवल्या पाहिजेत, जगाबरोबर त्यांची ओळख व्हावी असं तंत्रज्ञान अधिकाधिक विकसित केलं पाहिजे. हे सगळं मला मान्य आहे. पण हे सगळं करत असताना काही प्राथमिक संस्कारांच्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक आपण मुलांकडे लक्ष देतो का, हा प्रश्न प्रत्येक आई वडिलांनी स्वतःला विचारला पाहिजे. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी ज्ञानोबरायांचे आई वडील आहेत. ज्ञानोबरायांकडे जो भक्तीचा पिंड, जो ज्ञानाचा पिंड चालत आला, तो विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांच्याकडनं चालत आला. तुकोबाराय तर अभिमानानं सांगतात, माझ्या वडिलांची मिराशी मिरवीन तुझी चरण सेवा पांडुरंगा. तुकोबाराय सांगतात, आम्ही जे काही या मार्गाने चालायला लागलो, इथपर्यंत पोहोचलो, हा अधिकार जर कुणी आम्हाला दिला असेल तर तो आमच्या बाप दादानं दिला. आमच्या वडिलांची मिराशी आम्ही आयुष्यभर मिरवत राहू, हा अभिमान तुकोबारायांना वाटतो. आपण संभाजीराजांना सर छावा म्हणतो. छावा कोणालाही म्हणत नाही, त्याच्यासाठी बाप सिंह असावा लागतो. बाप सिंह आहे म्हणून छावा जन्माला आला. आपल्या पोरांना असं वागावं, असं वागू नये हे सांगत असताना माफ करा, पण आपली सुद्धा काही कर्तव्य असली पाहिजे. आणि मला लावायचं, आपण जसं सांगू तसं मुलं वागत नाहीत, आपण जसं वागू तसं मुलं वागतात. आदर्श हे निव्वळ सांगण्यातनं निर्माण करता येत नाही, ते आपल्याला आपल्या वागण्यातनच निर्माण करावे लागतील. मुलाला सांगायचं व्यसन करू नये, घरात तुम्ही पाठी लावून ठेवा, व्यसन करू नये. आणि संध्याकाळी बापानच पोराला सांगायचं, जा जरा चुलीवर सिगरेट पेटून आण. पोरगा असं पुढचंय, असं येतंय जसं ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आहे. बाप कानातनं धूर काढतो, हे सगळ्या शाळेत सांगतं, चारुघार बाप आहे. तुम्ही काय पेरायचं ठरवलंय? तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे. तुम्ही सांगू तसं मुलं वागणार नाहीत. आदर्श हे आपल्याला आपल्या वागण्यातनच निर्माण करावे लागतील. आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये पालकांची भूमिका जर काय असेल तर आपल्या वागण्यातनं चांगले आदर्श येणाऱ्या पिढ्यांच्या समोर निर्माण करता येतील का याची काळजी घ्यावी लागेल. आमच्याकडे एक मोठा वाडा आहे.
पाटील तब्येत जरा दांडगुंड आहे, असं वरती गॅलरीतच फिरत असतात, खाली येत नाहीत सहसा. त्यांना डॉक्टरांनी सांगितलंय संध्याकाळी जरा चालत जा. हल्ली ते गॅलरीत चालताना दिसतात. लहान पोरग एक गावातलं, पाटील उगा असे गॅलरीत चालायला आले तर ते खाली जात आहे वाड्याच्या, खालून वर बघतोय पाटलाकडं आणि म्हणताय, पाटील जिवंत आहे तर काय नाही, गेल्यावर कसं करायचं? चार लोकांना तर पाटील झेपल का? काय घेणं का मला सांगा. ते बिचार त्याच्या टेन्शन मध्ये हे झळ मारताय आणि खालून वर बघताय म्हणताय चार लोकांना तर पाटील झेपल का आणि गेल्यावर कसं करायचं? पाटील म्हणले हे कोणाचे वर बोलवायला? कोंडून ठेवलं पोरग. वडिलांना कळालं पाटलानं पोरग कोंडून ठेवलं. वडील पळत आले, म्हणले पाटील पोराला का कोंडलं? म्हणजे हे संस्कार केले का? मी माझ्या टेन्शन मध्ये वर येरझऱ्या मारतोय, हे खालून वर माझ्याकडे बघतोय, म्हणतोय गेल्यावर कसं करायचं आणि चार लोकांना झेपल का? बाप म्हणला पाटील गेल्यावर कुठं संवेदना जाग्या असतात का? नाही चार लोकांना झेपलं ना हातपाय तोडून असं सुट्ट सुट्ट करून घेऊन जाऊ. पाटील म्हणले लेकराची चूक नाही, हे बेनं खराब आहे. आजोबा पळत आले, म्हणले पोराला कोंडलंय, नातवाला कोंडलंय, पाटील झालं काय? म्हणले हे संस्कार केले का? तुझा नातू म्हणतोय चार लोकांना झेपतोय का आणि तुझं पोरग म्हणतोय हातपाय तोडून नेऊ. आजचा म्हणला पाटील गेल्यावर रुपयावर जात नाही, कशाला शरीराची विटंबना करता, वाड्यालाच काढे लावून टाकू, बघू काय होतंय. तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे. मग आता तुम्ही ठरवा, मुलांच्या समोर आपण आपल्या वागण्यातनं काय आदर्श निर्माण करायचे. खोटं बोलू नये हे सांगत असताना आपल्याला थोडंफार तसं वागावं लागेल. व्यसन करू नये हे सांगत असताना आपल्याला निर्व्यसनी राहावं लागेल. चांगलं वागावं हे सांगत असताना किमान चांगलं वागण्याचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आपल्या वागण्या बोलण्यातनं येणाऱ्या पिढ्यांच्या समोर आदर्श निर्माण करता येतील का? मला वाटतं याची काळजी सगळ्या पालकांना घ्यावी लागेल. जग बदलतंय, प्रचंड जग बदलतंय. पोरांच्या हातामध्ये आता नवीन साधनं आहेत, नवीन तंत्रज्ञान आहे. जग अगदी पोरांच्या कवेत येऊन थांबलंय. तुम्ही बघा, एखादा विषय जर शोधायचा म्हटलं, लायब्ररीमध्ये आपल्याला तासन तास पुस्तकं शोधावी लागत होती, काही संदर्भ ग्रंथ आहेत का ते बघावे लागत होते. 8-8 दिवस ते चालायचं, मग कुठेतरी माहिती मिळायची. माहिती मिळण्याची साधनं ही कमी होती आणि मग माहितीसाठी धडपडायची आणि मिळालेल्या माहितीचं ज्ञानात रूपांतर करावं याच्यासाठी अनुभूती होती. आता माहितीची साधनं प्रचंड आहेत. तुम्ही इन्स्टा नुसतं स्क्रोल करा, हजारो लोक तुम्हाला मार्गदर्शन करायला मोकळी आहेत. हे खाल्लं म्हणजे वजन कमी होईल, दुपारी जेवलं म्हणजे वजन कमी होईल, ते केलं म्हणजे डाएट फॉलो केला म्हणजे वजन कमी होईल. परत तुम्ही स्क्रोल करा, 2 मुलांक असल्याने असं वागावं, 5 मुलांक असल्याने. तुम्हाला माहितीचा एवढा पुरवठा आहे.
प्रचंड माहिती उपलब्ध आहे. आता आपली जबाबदारी काय? माहितीची चिकित्सा करणं. खरं काय, खोटं काय, बरं काय, चांगलं काय, वाईट काय, हे विचार करण्याची विवेकबुद्धी मुलांमध्ये जागृत व्हावी अशी मानसिकता त्यांची तयार करणं. खरं तर ही आता खबरदारी आहे. आता माहितीचा तुटवडा नाहीये. माहिती उपलब्ध करून देणारी अनेक साधनं तुमच्या समोर उपलब्ध आहेत. नुसतं एंटर मारलं की सगळी माहिती हो, पण खरं खोटं चांगलं वाईट ठरवण्याची विवेकबुद्धी आम्ही मुलांमध्ये निर्माण करू शकलो का? हा खरं तर येणाऱ्या पिढ्यांच्या समोरचा प्रश्न आहे. आणि म्हणून माहितीचं ज्ञानांत रूपांतर करण्यासाठी आपल्याला नेमके काय प्रयत्न करावे यासाठी पालकांनी चिंतन करावं, मनन करावं. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आपल्याला आपल्या वागण्यात आदर्श निर्माण करावे लागतील. त्यांच्या समोर जे माहिती उपलब्ध आहे त्या माहितीचं ज्ञानात रूपांतर व्हावं. त्या माहितीतून योग्य अयोग्य काय आहे हे ठरवण्याची क्षमता मुलांमध्ये निर्माण व्हावी. त्या क्षमता बांधणीसाठी येणाऱ्या काळात पालकांना प्रयत्न करावे लागतील. आता आपला समज काय माहितीये? आपला समज इतकाच आहे, पोरांच्या हातामध्ये साधनं उपलब्ध करून दिली, माहितीचं भांडार त्यांच्या पुढ्यात नेऊन ठेवलं म्हणजे आपलं कर्तव्य संपलं. आपल्या डोक्यात असा विचार आहे, महागड्या शाळा कॉलेजमध्ये त्याचा नंबर लागला, फी भरली आणि त्याला चांगले क्लासेस लावले आणि गाडी घेऊन दिली, आपण फक्त रिझल्टची वाट बघायची. एवढंच पालकांचं कर्तव्य नाहीये. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आई वडील म्हणून आपली काही वेगळी कर्तव्य आहेत. दोन दोन अडीच अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात आपण मोबाईल देऊन टाकले. काही गोष्टींमध्ये अभावही असला पाहिजे. अभावामध्ये सुद्धा गंमत आहे, अभावामध्ये सुद्धा मजा आहे, कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीमध्येही आनंद आहे. याची अनुभूती लेकरांना आली पाहिजे. यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतील. आपल्या डोक्यात वेगळं आहे, आपल्या डोक्यात आहे मला नाही मिळालं, आले त्याच्या नशिबानं, देऊन टाका. आम्हाला सायकल बघायला मिळत नव्हती, आहे त्याच्या नशिबानं, द्या गाडी घेऊन. आम्हाला वर्षातनं कधीतरी शर्ट मिळत होता, आहे त्याच्या नशिबानं, घे महिन्यात चार. आम्हाला जे मिळालं नाही ते सगळं आमच्या लेकरांना मिळावं. मला माहित आहे आपला आपल्या लेकरांवरती प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटी आपण हे सगळे निर्णय घेत असतो. ज्यांच्याकडे उपलब्धता आहे त्यांनी द्यावंही, पण कधीतरी नाही म्हणायचं धाडस सुद्धा पालकांमध्ये असलं पाहिजे. प्रत्येक वेळेस हो मध्ये हो मिसळत जातो आणि त्याचे परिणाम असे होतात की मग नाही म्हणायचं आणि ते नाही पचवायचं धाडस पोरांमध्ये उरत नाही. मग एखाद्या छोट्या छोट्या अपयशानं, एखाद्या छोट्या छोट्या संकटानं पोरं गर्भगळीत व्हायला लागतात. दहावीला मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या, अमुक एखादी एक्झाम क्लिअर झाली नाही म्हणून आत्महत्या, वडिलांनी मोबाईल दिला नाही म्हणून आत्महत्या, व्हॅलेंटाईनला कोण नाही म्हटलं म्हणून आत्महत्या.
पांचट आणि पाचगळ कारणांसाठी पोरं आत्महत्या करायला लागली आणि आयुष्य संपायला लागली. आई बापाचं स्वप्न असतं पोरांच्या खांद्यावरती आम्ही जावं. मी या महिन्यातली तुम्हाला 2-5 उदाहरणं सांगेल जी माझ्या डोळ्यादेखत घडली आहेत. आई बापाच्या खांद्यावरती पोरांना जावं लागलं, अशी कितीतरी उदाहरणं आहेत. आणि त्याच्या पाठीमागच्या कारणांची जर चिकित्सा केली तर अगदी पाचगळ कारणासाठी पोरांनी आत्महत्या केल्या. पोरांना नकार काय आहे, एखाद्या गोष्टीतलं अपयश काय, एखादी गोष्ट नसणं म्हणजे आयुष्य संपत नाही, छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद घेत पुढे चालणं काय, हे पोरांच्या मनावरती रुजवावं लागेल. पण हे सगळं करण्यासाठी आपल्याकडे वेळ कुठे? आपण एवढे गडबडीत आहोत की पोरांना द्यायला वेळ नाहीये. आणि मग ती वेळेची बाजू कशाने भरून काढायची? मग मोठ्या मोठ्या गिफ्ट मधून आपण ती जागा भरून काढायचा विचार करतो. 15 दिवस पोराची भेट झाली नाहीये ना, जाताना एक मोठं गिफ्ट घेऊन जाऊयात. ते लहान आहे तोपर्यंत त्या गिफ्ट मध्ये रेंगाळतं, पण नंतर नंतर ते गिफ्ट आणि वडील, गिफ्ट आणि आई, गिफ्ट आणि नातं, असं काहीतरी समीकरण त्याच्या मनामध्ये रुजत जातं. त्या गिफ्टच्या पलीकडे जाऊन आई वडिलांचा असं, मला मान्य आहे आपण सगळे बिझी आहोत, नाही आपण खूप खूप सारा वेळ आपण आपल्या लेकरांना देऊ शकत, पण क्वालिटी टाइम, जो काही वेळ आहे तो चांगल्या पद्धतीने आपल्याला आपल्या लेकरांना देता येईल का? जो काही वेळ आपल्याकडे आहे त्या वेळेचा सदुपयोग आपल्याला आपल्या मुलांसोबत संवाद साधताना, त्यांच्यासोबत स्पर्श, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला आपल्या लेकरांना वेळ देता येईल का? 8-8, 10-10 वर्षाची पोरं होईपर्यंत साहेब बापाच्या पायावर पाय टाकून झोपत होती. आता 2-2 वर्षाच्या पोरांचे सेपरेट बेडरूम आहेत. जुन्या काळात आई बापाला शरीराचे धर्म नव्हते का? पण ते जोपासत असताना ठराविक वयापर्यंत आई वडिलांनी मुलांचे स्पर्श तुटू दिले नाही. आता 2-2 वर्षाच्या पोरांचे जर सेपरेट बेडरूम असतील, नाही त्यांनी म्हातारपणी आपला बेड गावाच्या बाहेर काढला ना, लक्षात ठेवा. ठराविक वयापर्यंत संवाद ठेवा. ठराविक वयापर्यंत कधी त्यांच्या कानाला पकडायचं, कधी त्यांच्या पाठीवरती थाप मारायची, कधी त्यांच्याशी बोलायचं, कधी प्रेमानं, कधी डोळे मोठे करून, याचं काहीतरी तारतम्य आपल्याकडे असलं पाहिजे. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगेल, लेकरांना साधनं पुरवणारं मशीन म्हणजे आपण पालक नाही होत. आणि बऱ्याच भाषणांमध्ये साहेब हल्ली सांगितलं जातं, मुलांचे मित्र व्हा, मुलांसोबत मोकळीक ठेवा, जरूर ठेवा. किती मोकळीक ठेवावी? काही चुकलं तर पोरांनी स्पष्ट येऊन आई वडिलांना सांगावं, बाबा आमची ही चूक झाली बरं का, आई माझ्याकडनं हे चुकलं बरं का. इतकी मोकळीकता जरूर असावी, पण पोरांचे मित्र मित्र व्हायच्या फंदात आई बापांना पडू नये, हे माझं व्यक्तिगत मत आहे. त्यांना हजार मित्र मैत्रिणी आहेत, त्यांचे चांगले आईबापच व्हा.
त्याच्या मित्र होण्याच्या फंदामध्ये ते पप्पाच्या गळ्यात हात घालतात. ते आई तुला काय कळतं का असं ते सहज म्हणून जातात. त्यांचे मित्र मित्र व्हायचा प्रयत्न करू नका, त्यांचे चांगले आई वडील व्हा. तो ठराविक दबदबा, थोडीशी आदरयुक्त भीती ती पालकांच्या प्रती मुलांच्या मनात असलीच पाहिजे. आठवून बघा बरं, इथं सगळी ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत. आपण वडिलांबरोबर असं शेजारी एका कॉटवर बसायला तरी कसं वाटायचं? लोक म्हणतात चला वडिलांना जाऊन घट्ट मिठी मार. आपल्या पिढीनं कधी घट्ट मिठी मारलेली तर आठवते का? वडिलांच्या हाताला हात लागणं, वडिलांच्या पायाला हात लागणं हे खूप अप्रूप होतं. वडिलांबरोबरचा स्पर्श म्हणजे सकाळी घरातून बाहेर पडताना बापाच्या पायावर ठेवलेलं डोकं आणि मग बापानं पाठीवर मारलेली थाप, पठ्ठ्या सुखात राहा हे कानावर पडलेले शब्द, आईच्या मांडीवर ठेवलेलं डोकं, आईनं गालावरून फिरवलेला हात, आईनं गालावर लावलेले ओठ, हे आई वडिलांसोबतचे स्पर्श होते. आता स्पर्श संपले, संवाद संपला आणि मग साधनांमधून माणसं एकमेकांमध्ये रमायला लागली. साधनांची कमालीची उपलब्धता आहे आणि त्या उपलब्धतेमध्ये माणसं नसली तरी चालतील इथपर्यंत माणसं येऊन थांबली.